तर <clears throat> मित्रांनो, या अशा प्रकारे श्रीलंका
बॅग भरून लागेल.
<laughs> मी मजा बघायला आहे. <laughs> मी आता कोलंबोच्या श्रीलंकामधल्या ह्याच्यावरती आहे, एअरपोर्टवरती. आणि ते आमताच आमच्या <laughs> बॅग चेकअप केल्या सगळ्या. मित्राच्या बॅगमध्ये काय होते काय नाही बघितलं, तर सगळी बॅग उचकावायला लावली त्यांनी आणि शेवटी आता ते जा म्हटले. आणि ही आहे इथली अशी सिक्युरिटी आहे आणि इथं अशा बॅग घेतात आणि मग तिथून एंट्री केली, दोन वेळेस चेक केलं आणि आता आम्हाला जायचं आहे आता विमानतळावरती. तर <clears throat> अशा प्रकारे आता आपण जाऊयात आपल्या लगेच सामान ठेवायला. हे काय आहे इथलं? पेन, सॉरी, हां, काय आहे काय किंवा हां, पेन घेण्यासाठी. हे पहा, चेकिंग.
आता इथे कस्टमरने दोन तीन गोष्टी दिलेल्या. सो
आता खोलायची गरज नाही त्याला पुन्हा आता.
आता खोलायची गरज.
घाल. हे मस्त झालं बरं तुला वागायला आता.
हां हां छोट्या छोट्या गोष्टी त्या.
चला तर आपण आता जाऊयात. तिकीट तर आपलं काढलेलंच आहे. आता फक्त इमिग्रेशन करायचं राहिले. इमिग्रेशन केलं नंतर मग आपण आपल्या बॅग देऊन टाकू तो. हां, इंडिगो इंडिगो इंडिगो. हे अशा प्रकारे इथलं हे विमानतळ आहे श्रीलंकेचं. आणि ह्या हे आहेत, हा काय म्हणतात त्यांना? नाही, ह्या मुलींना काय म्हणतात? Air hostess, air hostess. हे आहेत एअर होस्टेस. आणि हे <laughs> पर्यटक म्हणून आले ते श्रीलंकेला, आता चालले गावाकडे. तर चला, जसं जसं हे होईल तसं तसं तुम्हाला आम्ही सांगत राहू. हो यो नो या सो का.
आता आपले लोक कुठे गेले?
इतके
तसं नाही, आपल्या एखादा काउंटर जसं मुंबईमध्ये.
गेलं तरी त्याच ह्याच्यात जात.
हां, हे इंडिगोचं. तर आता इथे आपल्याला लाईनला लागायचं आहे आणि लाईनला लागून नंतर मग आपले ज्या बॅग आहेत लगेच ते इथं जमा करायचं. इथं जमा केलं की डायरेक्ट आपल्याला हे लगेच मुंबईच्या विमानतळावर मिळेल. तोपर्यंत आपण टेन्शन फ्री जगायचं.